हा नाश्ता अतिशय एक नंबर खायला लागतो आणि झटपट होतो, कोणताच वेळ लागत नाही. रोजच्या टिफिनसाठी मुलांना काय करून द्यायचं किंवा घरीसुद्धा ब्रेकफास्टला काय करायचं म्हणून बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो. पण आज मी अतिशय झटपट होणारा असा नाश्ता तुम्हाला करून दाखवणार आहे आणि पूर्ण रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तितका सुंदरही होतो आणि झटपटही होतो आणि करायला कोणतीच कोणताच वेळसुद्धा लागत नाही. मुलांना तर खूपच आवडेल. चला पटकन रेसिपीला. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. कोणत्याही एका वाटीने तुम्ही बारीक रवा घ्या. आता एक वाटी आपल्याला घ्यायचा आहे. आता एक वाटी साठी आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही फ्रेश दही असलं तर चांगलंच आहे किंवा थोडं आंबट असलं तरी चालेल. आणि दही आपल्याला अर्धी वाटीच्या जवळजवळ तुम्ही दही टाकू शकता आणि दोन्ही आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं पाणी टाकूनच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता दहा मिनिट झालेले आहे आणि आपल्याला परत त्यामध्ये पाणी टाकावं लागेल, कारण भरपूर घट्ट आहे आणि थोडंसं सैल करायचं आपल्याला, तरी पण थोडं पाणी टाकूनच आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचा वापर करायचा नाही. आणि त्यामध्ये फक्त आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता मिश्रण आपलं एकदम परफेक्ट असं झालेलं आहे आणि एकसारखं आपल्याला पूर्ण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लागेल, आवश्यक वाटेल तेवढंच आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. आता एका साईडला काय करायचं, आपल्याला फोडणी करायची आहे. तेल टाकायचं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची, जिरं टाकायचं आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. आणि तेलावर थोडं होऊ द्यायचं, हळद टाकायचं, धने पावडर थोडंसं आणि तिखट टाकायचं. आणि इथे उकडलेले आलू आहे, त्याला आपल्याला त्या तेलामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला सुकी अशी आलूची भाजी करून घ्यायची आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. सगळ्यात शेवट मी त्यामध्ये आमचूर पावडर टाकलेला आहे. आता भाजी आपली इकडे पूर्ण रेडी झालेली आहे आणि त्याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. कुकरमध्ये ठेवा किंवा तुम्ही कढईमध्ये सुद्धा ठेवू शकता.
आता ज्या वेळेला आपल्याला ढोकळा करायचा आहे ना त्याच वेळा आपल्याला इ इनो टाका किंवा तुम्ही बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता. मी बेकिंग सोडा टाकलेला आहे. प्लेटला आपल्याला तेल लावायचं आणि थोडंसं मिश्रण टाकायचं आणि वाफून घ्यायचं आहे. पाच मिनिट वाफून झाल्यानंतर आपल्याला आलूची सुकी भाजी त्यामध्ये टाकायची आहे. पूर्ण संपूर्ण साईडला आपल्याला आलूची भाजी लावून घ्यायची आहे आणि नंतर परत आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. इथे मी तुम्हाला सँडविच ढोकळा असा करून दाखवणार आहे आणि हा ढोकळा अतिशय सुंदर लागतो. आपण साधे ढोकळे बरेच वेळा केले आहे, परंतु हा ढोकळा तुम्ही नक्की एक वेळा करून बघा आणि दहा मिनिटांनंतर आपला परफेक्ट असा ढोकळा तयार होतो. आणि थंड करायला ठेवायचं, थंड झाल्यावरच आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता इथे मी हिरवी चटणी केली आहे, त्यासोबत आपण खायचं किंवा तुम्ही टमाटर सॉस आवडत असेल तर त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि ह्या तुम्ही ढोकळा टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला अतिशय सुंदर. रोज रोज काय करायचं आपल्याला प्रश्न पडतो, म्हणून हा सिंपल असा ढोकळा आहे, आम्ही तुम्ही जस्ट दहा मिनिटामध्ये करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. परत आपण अशाच एका व्हिडिओसोबत भेटू.